काही लोकांना मराठी कळत नसेल, हिंदी कळत नसेल, त्यांच्यासाठी इंग्लिशमध्ये गुड मॉर्निंग. Good morning. मी डॉक्टर महाडेश्वर फ्रॉम कणकवली. आपली काल ओळख झालीच आहे. आमच्या मेडिकल सायन्समध्ये आयुर्वेदिक असू दे, ॲलोपॅथिक असू दे, कुठल्याही पॅथीमध्ये न्यूट्रिशन ह्या विषयावरती अजिबात अभ्यास नसतो. आमच्या मेडिकल सायन्स इव्हन एम बी बी एसला सुद्धा सिलेबसमध्ये न्यूट्रिशन या विषयावर कोणीच माहिती देत नाही. कारण दुसरी गोष्ट, व्यायाम किंवा ॲक्टिव्हिटी, फिजिकल ॲक्टिव्हिटी, एक्झरसाईज कसे कोणते करावे याच्याविषयी माहिती नसते. आमच्या बुक्समध्ये कुठेतरी असे चार्ट असतात, chart for heart disease patient, chart for kidney disease patient. ते आम्ही कधी पुस्तक उघडून बघतच नाही, कारण शेवटच्या पेजवर असतं ते. कारण शेवटच्या पेजवर एक पुस्तक वाचायला वर्षभर सुद्धा पुरत नाही, कारण त्यामुळे ही पेजेस कधी ओपन केलीच जात नाही. आणि मी आता पंधरा वर्ष डायबिटीसमध्ये प्युअरली प्रॅक्टिस करतो आहे, त्यापूर्वी जनरल प्रॅक्टिस करत होतो. ह्या पंधरा वर्षात right from Chandigarh to Kerala, Bangalore, Mumbai, Pune, Goa कित्येक कॉन्फरन्सेस अटेंड केलेले आहेत. साधारण दर एक दोन महिन्यांनी कॉन्फरन्स असते ती, आणि त्या कॉन्फरन्समध्ये हजारो डॉक्टर्स असतात. पण इतक्या वर्षामध्ये मी इतक्या कॉन्फरन्स अटेंड करतो, पण कालचं जे ही आपले ते इथं डिस्कशन झालं, it is nothing like that. कारण म्हणजे या या लेक्चरची तुलना कशाबरोबरच कोणाबरोबरच करता येणार नाही आणि सर्व अँगलने केलेली आहे त्यांनी, कारण कुठेच काही शिल्लक ठेवलं नाही. आता इव्हन मॅनेजमेंट हा सुद्धा विषय त्यांनी काल चर्चेला केला आहे. तुमचं इन्कम किती असावं, का असावं, किती, अनेक प्रश्न. ते मी जरी इतक्या वर्षाचा असलो तरी मी त्या सगळ्या नोट्स काल काढलेल्या आहेत. त्याच्यावर घरी गेल्यानंतर मी माझं आणखी कदाचित आर्टिकलसुद्धा लिहू शकेन. इतकं उत्कृष्ट लेक्चर होतं. नाही, ह्या माणसाचं इतकं मला आश्चर्य वाटतं आहे, ह्यांना परमेश्वराने नॉलेज दिलं कारण कसं. आता काल मगाशी कोणतरी म्हटले कदाचित अँटॉक्स डी आणि अँटॉक्सचं काहीतरी असावं. तर डेफिनेटली आता काल सुद्धा मी दोन वेळा अँटॉक्स टी यांच्याकडे चहा घेतला. माझा रात्री बऱ्याच मला झोप लागत नसायची. मी जरी डॉक्टर असलो तरी आम्हाला सुद्धा, मी शेवटी माणूसच आहे ना, काय ना काय स्ट्रेस असणार, काय काय पेशंटला ट्रीटमेंट दिली खरं तो बरं होईल का, त्याचे कॉम्प्लिकेशन क्रिएट करेल का नाही, असे अनेक डोक्यात प्रश्न येत असतात. आमच्या मेडिकल प्रोफेशनमध्ये दिस is a secret, पण शेवटी काय सांगावं लागतं. काही लोक काय काय व्यसनसुद्धा करतायत, डॉक्टर्स लोक का करतायत, टेन्शन, वरीज. तर मुंबईत तुम्ही बघाल की नाही, एखादा कन्सल्टंट दहा दहा ठिकाणी व्हिजिट करताय, इथे एक तास तिथे एक तास असं चाललेलं आहे. आणि हे this people are always under tension, कायमचा स्ट्रेस. आणि शेवटी मग काय, काहीतरी एक पेग घ्यायचं. कळलं? मला हे आश्चर्य वाटतं, डॉक्टरांनी करू नये ते डॉक्टर करतायत. कारण मला असं वाटतं, सरांना काल म्हटलं, ह्या डॉक्टरांसाठीच एक सेपरेट बॅच ठेवली पाहिजे. कारण काही नाही, कारण आणि हे अद्ययावत नॉलेज हे अद्ययावत नॉलेज फक्त हे आमचे सरच देऊ शकतात. कारण ना मला एक फार अतिशय आनंद होतो ह्या समर्थ फाउंडेशनचा एक मी एक सभासद झालो आहे त्याचं, कारण माझं हे नॉलेज त्यांच्यातून मला जे मिळालेलं आहे ते खरंच माझ्या ऑल ओव्हर डिस्ट्रिक्ट, मी आता आमच्या सिंधुदुर्गपासून आलो आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त मधुमेह या विषयावर प्रॅक्टिस करणारा, मोठेपण सांगत नाही मी, I am the only person, एकमेव डॉक्टर मधुमेह तज्ज्ञ प्युअरली. माझ्याकडे मधुमेह सोडून इतर कोणत्याही प्रकारचा पेशंट येत नाही. त्यांचा असा एक समज झाला आहे की डॉक्टर महाडेश्वरांना मधुमेहाशिवाय दुसरं काही येत नाही. कळलं ना? आणि सिरियसली तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्याकडे एक पेशंट असा आला होता, ट्रीटमेंट मधुमेहाची चालू होती, त्याचबरोबर हाय ब्लड प्रेशर होतं त्याला. तर त्याला मी जी काही गोळी सुरू केली होती त्याचा साईड इफेक्ट होता खोकला. एक दोन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर सुरू होतो. त्या गोळीचं नाव एक्सायझेड काय ते. तर त्या माणसाला खोकला सुरू झाला एक पंधरा दिवसानंतर. मी त्याला सांगितलं असतं हा असा असा साईड इफेक्ट तर होईल, तर कदाचित त्यांनी घेतलीच नसती, म्हणून काय बोललो नाही. आणि he was a professor, P H D person, P H D कोणतरी नव्हे. दोन महिने खोकला सुरू झाल्यानंतर ते ग्रस्त एका जनरल प्रॅक्टिशनकडे गेले आणि सर म्हणे तुम्हाला काय होतं, खोकला येतो, तुमचा आपण एक्सरे काढूया. कळलं ना? एक्सरे काढला त्याने, एक्सरेमध्ये काय मिळालं नाही, ब्लड चेक केलं त्यात काय मिळालं नाही, तरी पण त्याने अँटीबायोटिकच्या गोळ्या बिळ्या काय काय त्यांना वाटलं ते दिलं, त्यांना बरं वाटलं नाही. ते म्हटलं आपण ई एन टी सर्जनकडे पाठवू तुम्हाला. ते एक महिन्याने ई एन टी सर्जनकडे गेले, त्यांनी परत एक्सरे काढला, म्हणजे तुमचा एक महिन्यापूर्वीचा एक्सरे आहे त्यात काहीतरी फरक झाला असेल, पण त्यांनी परत एक्सरे काढला, परत घेतलं, आणखी परत त्यांनी ट्रीटमेंट दिली, नो रिकव्हरी. कुठल्याही मेडिसिनने त्यांना बरं वाटत नव्हतं. सहज एकदा ते दोन तीन महिने त्यांच्या मिसेसला डायबिटीससाठी माझ्याकडे घेऊन आले. तेव्हा ते म्हणे सर तुम्ही खोकताय बरेच, आणि खोकल्याचं कारण मी दिलेलं औषध आहे, ते बंद केल्याशिवाय तुमचा हा खोकला बरा होणार नाही. पण डॉक्टर मला माहीतच नाही तुम्ही खोकल्याचं औषध देता ते. ते सांगायचा उद्देश काय, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टरला सर्दी खोकला इतर कुठल्याही प्रकारचं औषध देता येत नाही असा लोकांचा समज आहे. पण मी वयाच्या साठपर्यंत पूर्ण तेच काम केलेलं आहे. कारण अगदी सर्दी खोकल्यापासून अगदी जनावरांनुसार प्लास्टर घातलेलं आहे, कारण तुम्हाला आश्चर्य वाटेल. तर हे सगळ्या गोष्टी आम्हाला आमच्या शिक्षणात ज्यावेळी शिकलो आम्ही त्यावेळी फार जुन्याची गोष्टी, त्या नाईन्टीन सत्तर सालचं ॲडमिशन माझं एम बी बी एसचं, तर त्यावेळी ॲडमिशन घेतल्यानंतर आम्हाला सगळ्या फील्डमध्ये काम करावं लागत होतं. कारण तर हे सगळं झालं रिगार्डिंग दिस, जे माझी थोडीशी हिस्ट्री झाली ती. दुसरी गोष्ट तुम्हाला काल बोलता बोलता पटकन बोललो मी, माझी मुलं अमेरिकेत आहे आणि ती दोन्ही पी एच डी आहेत वगैरे सगळं. तर मला स्वाभिमान की अभिमान वाटतो सांगायला की माझ्या मुलांना अमेरिकेत पाठवण्यासाठी माझा एकही रुपया लागलेला नाही.
करणं. ही निव्वळ काल ते सर म्हटले संगोपन, बालसंगोपन, ते बालसंगोपन कसं करावं हे डेफिनेटली म्हणजे माझं सुद्धा शेअर करायला हरकत नाही. सरांनी जे काय सांगितलं राईट फ्रॉम एज्युकेशन, त्यांचं मेंटल किंवा शारीरिक किंवा मानसिक डेव्हलपमेंट कशी करावी, संस्कार कुठले असावे, हे सगळं मी मुलगा जन्मल्यापासून, माझ्या मुलाचं वय पंचेचाळीस आहे आणि मुलीचं फॉर्टी वन आहे, एकेचाळीस. तर ह्या मुलांना हे सगळे सरांनी सांगितले जे कालचे पॉईंट्स होते ते मी फॉलो केले. त्यामुळे आजही दोन्ही मुलं सतत आमच्या संपर्कात असतात आणि आम्ही दरवर्षी अमेरिकेला जात असतो. आता मे महिन्यात मी जाणार आहे, एक महिना जाणार आहे. हे दिस is regarding माय, म्हणजे मी सांगण्याचा उद्देश काय की आपल्या वडिलांनी किंवा आईने वडिलांनी मुलांना शिकवण्यासाठी पैसे खर्च करायची गरज नसते. त्यांच्यावर ते संस्कार, त्यांच्यावर ते प्रेम, त्यांना एज्युकेशन दिलं तर हंड्रेड पर्सेंट ती मुलं मोठी होऊ शकतात. आता माझ्या मुलाला मी संस्कृत मी शिकवलं, शाळेत शिकवलं जातंच. माझ्या मुलाला मुलीला स्कूलमध्ये जाण्यापूर्वी इंग्लिश वाचायला मी शिकवलं, म्हणजे आम्ही मराठी मीडियमचेच होतो, पण हे शिक्षण जणू काय मी आठवीला संस्कृत शिकवताना मी सुद्धा आठवीतच आहे असं समजून प्रत्येक विषयाचं नॉलेज मी माझ्या मुलांना दिलं. त्यामुळे ती मुलं मोठी झाली. आईवडिलांचा शेअर तुम्हाला सांगतो, पंच्याहत्तर टक्के शेअर आईवडिलांचा आहे आणि पंचवीस टक्के आपल्या टीचर लोकांचा, because they are त्या मार्गदर्शक आहेत ते. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही आमच्या पेशंटला नेहमी सांगतो, तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. एका डॉक्टरांनाच विचारले मी, डॉक्टर सांगत होते, मी सरळ बसलो त्यांच्याकडे, पण डॉक्टर जीवनशैलीत बदल म्हणजे प्रत्यक्ष काय, तुम्ही त्याला काय सल्ला देणार? नाही, त्यांनी त्यांच्या आहारात बदल केला पाहिजे, त्यांनी त्यांचा व्यायाम केला पाहिजे. अरे पण कोणता व्यायाम केला पाहिजे? प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे. So management of any disorder, why to say only diabetes, is individualize. प्रत्येक व्यक्तीला त्याचं ब्लड प्रेशर म्हणा किंवा त्याचं ब्लड शुगर किंवा काय असेल ते, हे प्रत्येकाचं वेगळं असतं. त्याला प्रत्येक पेशंटला, प्रत्येक व्यक्तीला ट्रीटमेंट वेगळी द्यावी लागते. तर मी आणि रिसेंटली कसा एक व्हिडिओ ऐकला, आपलं जे पचन संस्था आहे, आम्ही त्याला जी I T म्हणतो, गॅस्ट्रो इंटेस्टिनल सिस्टीम ती. तर ती ही जी सिस्टीम आहे आणि आपला ब्रेन मेंदू आहे, ह्या दोघांशी कनेक्शन आहे. It is called as gut gut brain axis. म्हणजे पचन संस्था ज्याची चांगली असेल त्याचा मेंदू शंभर टक्के चांगला असणार. मग पचन शक संस्था चांगली कशी ठेवावी? जर पचन संस्था तुमची चांगली असेल तर सगळी इंद्रिय, मागाच्या सरांनी सांगितल्याप्रमाणे सगळी इंद्रिय चांगली काम करणार. आणि पचन संस्था चांगली ठेवायची म्हणजे प्रत्यक्ष काय करायचं? तर मी माझे आता पेशंट मला विचारतात, हो डॉक्टर तुम्ही पचन संस्था चांगली ठेवायची म्हणजे करायचं तरी काय?
तर पचन संस्थेमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या शरीराच्या सर्व पेशी जर आपण मेजर केल्या, किती काउंट केल्या, तर टेन ट्रिलियन्स. आपल्याला ट्रिलियन हा शब्द आकड्यात लिहिता येत नाही, इंग्लिशमध्ये पटकन लिहू शकतो ट्रिलियन. तुम्ही आज गुगल सर्च केलं की one trillion is equal to one lakh millions, oh sorry one lakh crores, one lakh crores is equal to one trillion. आपल्या शरीरामध्ये दहा कोटी सॉरी दहा ट्रिलियन्स पेशी आहेत.
दहा लाख कोटी लाख कोटी.
नाही, दहा दहा ट्रिलियन्स, मी दहा ट्रिलियन्स म्हणतोय, दहा ट्रिलियन्स एवढ्या संपूर्ण शरीरामध्ये पेशी आहेत. पण आपल्या पचन संस्थेमध्ये लहान आतडं आणि मोठं आतडं ह्याच्यामध्ये जे काय सूक्ष्म जंतू आहेत, आम्ही त्याला मायक्रोलाईट म्हणतो, कारण मायक्रो ऑर्गॅनिझम, त्यातल्या चांगल्या आणि काही वाईट. लहान आतड्यामध्ये चांगल्या आहेत त्याला गुड बॅक्टेरिया म्हणतात, आणि मोठ्या आतड्यामध्ये आहेत त्या वाईट आहेत, बॅड बॅक्टेरिया म्हणतात. तर ह्या गुड बॅक्टेरियांची संख्या वन ट्रिलियन आहे गुड बॅक्टेरिया, आणि नाईन्टी नाईन ट्रिलियन्स ह्या बॅड बॅक्टेरिया आहेत. म्हणजे बघा, बॅड बॅक्टेरियांची संख्या खूप आहे, गुड बॅक्टेरियांची संख्या फार कमी आहे. पण ह्यांचं अन्न आपण खातो ते नाही आहे. आपण भाकरी, भात, चपाती खातोय किंवा बिस्किट खातो, काय काय जे खातोय ते त्यांचं अन्न नाही आहे. त्यांचं अन्न फायबर आहे, सूक्ष्म तंतू जे म्हणतो फायबर, आता फळभाज्यामध्ये पालेभाज्यामध्ये जे जे काय मिळत आहे हे त्यांचं अन्न आहे ते. आता फळामध्ये इतर घटक खूप आहेत, सोडियम आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे, हे सगळे घटक आपल्या शरीराला आवश्यक आहेत. पण त्यातला मेन जो घटक आहे तो फायबर, हा फायबर हा त्या बॅक्टेरियांचं खाद्य आहे. म्हणून आपण ज्या ज्यावेळी समजा ब्रेकफास्ट घेतोय, लंच करतो, डिनर करतो, जेवायला बसण्यापूर्वी मी एका डॉक्टर, अमेरिकन डॉक्टरने संशोधन केलं, basically is Indian Indian doctor, तो अमेरिकेत तीस वर्ष आहे, तर त्याने त्याच्यावर संशोधन केलं. तर एखादं अर्ध फळ सकाळी ब्रेकफास्टच्या पूर्वी तुमच्या ताटात असलं पाहिजे, ते फळ पूर्वी खायचं, जेणेकरून तुम्हाला आवश्यक ते फायबर त्या तुमच्या गुड बॅक्टेरियांना मिळतील. तसेच तुम्ही जेवायला सुरू केल्यानंतर तुम्ही जे एक चपाती किंवा भाकरी किंवा काय खाल, तो एक घास तो खाल्ला तर एक घास तुम्ही त्या सलाड, त्याच्यामध्ये टॉ टोमॅटो, काकडी, कोबी, लिंबू, कोथिंबीर, याच्यात कुठल्या प्रकारचं साखर, मीठ, दही घालायची गरज नाही. सर जे म्हटले मग असे लिव्हिंग फूड, तसं ते लिव्हिंग फूड आहे आणि ह्या लिव्हिंग फूडची आपल्याला खूप गरज आहे. आपल्या म्हणजे आपल्या ह्या बॅक्टेरियांना, आपलं खाद्य भात भाकरी आहे, पण त्या इतर जे सलाड जे म्हणतो त्याचे बरेच घटक आहेत आणि त्या सर्व घटकांची शरीराला गरज असते. पण हे सर्व असून सुद्धा आज because of this मतलब भेसळमुळे म्हणूया की बरेचसे घटक आपल्या शरीरात जात नाहीत किंवा मिळत नाहीत. आणि हे सगळं कालच मला कळलं की ह्या अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टीमध्ये हे सगळे घटक आपल्याला मिळू शकतात. कालच माझा एक, मी लायन्स क्लबचा प्रेसिडेंट आहे कणकवलीचा, तर तिथे मला लायन्स एक यवतमाळचे गव्हर्नर, मुद्दाम हे लावून आलो आहे, तर ते लावन्स लायन्सचे गव्हर्नर मिस्टर होरा यवतमाळचे, त्यांचा मुलगा माझ्या ट्रीटमेंटसाठी येतो. He he comes from Yavatmal to Kankavli, कळलं ना. तर त्यांनी मला काल फोन केला होता, पटकन त्यांना बोललो मी मी अशा अशा ट्रेनिंगसाठी चाललो आहे. तर म्हणे बरं झालं, माझ्या मुलाला टाईप वन डायबिटीस आहे, तर त्यालासुद्धा ते औषध चालेल का? म्हटलं हंड्रेड पर्सेंट चालणार. त्याला हंड्रेड पर्सेंट सो कॉल बरं वाटण्यासाठी, sensation of wellbeing, sugar जरी कमी झाली तर मला बरंच वाटत नाही, I am not happy, I am not doing well, असे प्रत्येक पेशंटच्या तक्रार असतात. कारण इन्सुलिन आयुष्यभर घ्यायचं आहे, पण कदाचित हे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी दिल्यानंतर त्याची इन्सुलिनची गरज कमी कमी होत जाईल आणि कदाचित काही वर्षांनी with a single dose, a very minimum dose of insulin, this patient can become completely all right. आता तुम्हाला वासिम अक्रम माहिती आहे, हे आपले बच्चन सर, हे these are all type one diabetic patient, ते आयुष्यभर इन्सुलिन घेत आहेत. पण आता त्यांच्या सेवेला हजारो डॉक्टर्स असतील, तो प्रश्न वेगळा आहे. पण हे इतर जनरल पब्लिकमध्ये I am worried about this type one diabetes, विशेषतः लहान मुलामध्ये दहा वर्षाच्या खालची जी मुलं आहेत त्यांना जो टाईप वन डायबिटीस होतो, ज्यांच्यामध्ये इन्सुलिन अजिबात तयार होत नाही, त्यांना आयुष्यभर इन्सुलन्स घ्यावं लागतं. आता आम्ही आम्ही जेव्हा ॲलोपॅथीमध्ये स्टडी करतो ते डायबिटीसचे सात प्रकार आहेत, ते आता मी इथे बोलणं चुकीचं होईल, ते आम्ही डॉक्टर्सना लेक्चर देताना ते बोलतो. तर माझा आता एक नवीन एक प्रोजेक्ट आहे, जरी मला वर्ष पंच्याहत्तर वर्ष झाली तरी अजून एक नवीन लायन्स क्लबने मला हेल्प केली आहे की एक वन पॉईंट टू करोडचा diabetic care centre by Lions people only, ते सर्वांना माहिती असेल ते. तर तो प्रोजेक्ट आम्ही आता चार पाच महिने सुरू करतोय आणि त्याला मी जी सेवा लोकांना देतोय त्याचे रिटर्न्स मला कसे मिळाले, तर लायन्स क्लब इंटरनॅशनलने मला सेवन्टी फाय पर्सेंट डोनेशन द्यायचं ठरवलं आहे. म्हणजे one point two crore one point two करोडचा project आहे, त्याच्यामध्ये मी तीस लाख मी खर्च करायचे आहेत आणि नव्वद लाख लायन्स क्लब मला डोनेशन देणार आहे. हे लायन्स क्लब किती मोठं काम करत आहे. अर्थात मी सुद्धा काही पेशंटसाठी फ्री सर्व्हिस देत असतो, त्याचेही रिटर्न्स असावेत. कारण माझ्या हॉस्पिटलमध्ये I hospital आहे, मी माझ्याच जागेत सुरू केलं आहे ते with the help of other people. तर त्या ठिकाणी माझा मी आज यावर्षी डिक्लेअर केलं की वयाची पंच्याहत्तर माझी पूर्ण होईपर्यंत मी पंच्याहत्तर लोकांचं माझ्या पैशाने ऑपरेशन फ्री करेल.
पंच्याहत्तर लोकांची ऑपरेशन डोळ्याची कॅटरॅक्टची माझ्या हॉस्पिटलमध्ये माझ्या पैशाने, not with help of other members, कुठल्याही करून पैसे घेणार नाही आहे. तर हे मला जे आहे, मला जे मिळतं आहे सगळं, त्याचं हे सगळं रिटर्न कसं येतं ते बघा. मी हे डिक्लेअर केलं आणि नेक्स्ट नेक्स्ट वीक नेक्स्ट नेक्स्टमध्ये ते लायन्सचे गव्हर्नर आले आणि त्यांनी डिक्लेअर केलं की तुमचं सेंटर उत्कृष्ट आहे, तुमचं नॉलेज जबरदस्त आहे आणि तुम्हाला आम्ही अशी रिक्वेस्ट करतो की let us start this diabetic Lions diabetic care center in your place आणि will donate. इतकं हे असे आपण जर सोय सेवा दिली, आता इतरांसारखी सेवा मी देऊ शकत नसेल कारण मी माझ्या पेशंटमध्ये बिझी असतो, ऑलमोस्ट सात ते आठ तास मी सर्व्हिस देत असतो. त्यामुळे घरोघरी जाणे किंवा आणखी काही लेक्चर देणे, डॉक्टर्सना लेक्चर देतो आहे, परंतु इतर इतर लोक तुम्ही करत असतात ते मला तितकं शक्य नसतं, पण हे सुद्धा इनडायरेक्ट सेवा आम्ही देऊ शकतो. आता हे सरांचे काल लेक्चर इतकं उत्कृष्ट होतं जे मला असं वाटायला लागलं कदाचित प्रॅक्टिसमध्ये दोन तास काढून अशी लेक्चर आपण खेडोपाडी द्यावी. आणि केव्हा तरी आमच्या सरांनुसार तिकडे बोलवू शकतो आम्ही. तर असं माझा विचार आहे. आणखी जरी माझी वय इतकं जरी झालं असेल तरी मला अजूनही तीव्र इच्छा आहे, कळलं म्हणजे एज्युकेशनमध्ये आहे किंवा असं मार्गदर्शन करण्यामध्ये आहे. आणखी ह्या लायन्स केअर सेंटर्समध्ये माझं मेन पर्पज जर काय असेल तर लोकांपर्यंत माहिती पोचवणे. मधुमेह म्हणजे काय किंवा हाय ब्लड प्रेशर म्हणजे काय, स्थूलपणा म्हणजे काय, हे सगळ्याविषयी अवेअरनेस, कारण अवेअरनेस निर्माण करणे आणि प्रिव्हेन्शन ऑफ डायबिटीज, मधुमेह पुढच्या पिढीतल्या लोकांना होऊच नये त्यासाठी प्रयत्न करणे. किंवा चार पाच भाऊ आहेत त्यातल्या एकाला कोणता डायबिटीज झाला आहे, बाकीच्या लहान भावांना बहिणींना होऊ नये त्यासाठी या प्रॉडक्ट्सची अतिशय अत्यावश्यक गरज आहे. कारण हे प्रॉडक्ट मी तर मी तर म्हणेन प्रत्येकाने मधुमेह झालेल्या रुग्णांना द्याच तुम्ही, पण त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या मित्रमंडळींना या प्रॉडक्टचं जरा ॲडव्हर्टाईज करणं गरजेचं आहे. कारण की त्याचे हंड्रेड पर्सेंट बेनिफिट होणार याची मलाही खात्री आहे. कारण कालच फक्त दोन वेळा मी यांचा अँटॉक्स टी घेतला आणि रात्री शांत झोपलो. <laughs> कारण म्हणजे त्या नॉलेजमध्ये भर पडली असेल तर नो डाऊट, पण माझ्या जे मेटॅबॉलिझम आहे, चयापचय क्रिया म्हणतो, त्या मेटॅबॉलिझममध्ये सुद्धा हंड्रेड पर्सेंट फक्त दोन वेळा चहा घेऊन झाला असेल तर सतत एक महिना किंवा तीन महिने घेतल्यानंतर किती होईल I can't imagine it. कारण म्हणजे मला वाटतं मी शतायुष्य होईल असं मला मी सांगतोय. <laughs> कारण तर thank you so much मला हा वेळ दिल्याबद्दल. आणखी मी तुमच्या सर्वांशी संपर्कात राहीन. मी मॅक्झिमम लोकांचा नंबर घेईन. आता ह्या सरांनी माझे आमचं शेअर केलं नंबर. तर माझे जे काय इन्व्हेस्टिगेशन असतात ती खूप असतात. आता तर आम्हाला ॲलोपॅथी डॉक्टरांना करावं लागतात. कुठल्याही मेडिसिन देण्यापूर्वी त्याचे ऑलरेडी ऑर्गन कशी आहेत किंवा त्यांचे साईड इफेक्ट काय होतील का, हे माहिती घेण्यासाठी करावं लागतात. पण कदाचित हे प्रॉडक्ट दिल्यानंतर without any investigations I can manage all this patient ह्याची खात्री मला कालच पटली. Okay, thank you so much. Thank you.